नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज आपण तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला एक छोटा पाट दिसत आहे. तर ह्या पाटाच्या भोवती आपण मार्गशीर्ष महिन्यासाठी छान अशी रांगोळी काढायची, फक्त एक एक टिपके ओढून. तर चला तर मग रांगोळीला आता मी सुरुवात केलेलीच आहे. तर तुम्ही बघू शकताय हे आता गुलाबी रंगाचे मी टिपके देऊन घेत आहे पाटाभोवती. तर याच पद्धतीने आपण आता पाटावर पूजा मांडत आहे असं हे करूया. आणि बघू शकता तुम्ही असे मी तर चार टिपके ओढून घेतलेले आहेत आणि साईडला असे तीन टिपके देऊन घेणार आहे. तर आपण आता पाट हा काढून घेऊयात आणि रांगोळी पूर्ण झाल्यानंतर परत पाट आपण परत ठेवून घेऊयात. तर आता हे आता आपले गुलाबी रंगाचे टिपके ओढून झालेले आहेत. त्यानंतर आपण काय करूयात, आता ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनसाठी पिवळ्या रंगाचे टिपके ओढून घेऊयात. तर आता आपण हे टिपके असे बोटाने गोल करून घ्यायचे आहेत सगळे टिपके. आणि आपण आता काय करूया, बोटाने असे छान असे फुलं तयार करून घेऊयात. आता बघू शकताय फुलं किती सुंदर दिसत आहेत. आणि ही रांगोळी अशी पटकन पण होणार आहे, तुम्हाला जास्त वेळ पण लागणार नाही. त्यामुळं पूजेच्या घाई गडबडीत ही तुम्ही रांगोळी नक्की ट्राय करा.
कारण तुम्हाला माहीतच असेल पूजे दिवशी आपली किती गडबड असते, बाकीचे कामं आपल्याला उरकायचे असतात, त्यामुळे आपल्याला रांगोळीला जास्त वेळ देता येत नाही. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने जर का पटकन अशी होणारी रांगोळी काढलीत आणि दिसायला देखील ही सुंदर रांगोळी दिसणार आहे तुम्हाला. तर आता ही आपली रांगोळी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे ना, ह्या टूथपिकच्या साहाय्याने आत असे हे जे ह्या पाकळ्या अशा ओढून घ्यायच्या आहेत, किंवा आपण यामध्ये आधी रंग देखील असं भरून घेऊयात आणि मग आपण टूथपिकच्या साहाय्याने काय करूयात, ह्याच्यामध्ये अशा रेषा ओढून घेऊयात. तर आता आपले सर्व फुलं तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण काय करायचं आहे, जिथं गुलाबी आपले फुलं आहेत त्या गुलाबी फुलामध्ये आपण पिवळा रंग देऊन घ्यायचा आहे असं मध्ये, आणि जिथं पिवळे आपले फुलं आहेत तिथं आपण काय करायचं आहे, गुलाबी रंगाचा एक एक टिपका ओढून घ्यायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही. त्यानंतर हिरव्या रंगाचे एक एक टिपके आपण देऊन घेऊयात प्रत्येक ठिकाणी. मी आतल्या बाजूला ओढून घेत नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आतल्या बाजूला देखील एक एक टिपके असे ओढून घेऊ शकताय. तर आपण आता हे जे अशा पाकळ्या तयार करून घेऊयात. आता ह्या पाकळ्या आपण या बाजूला अशा ओढून घेऊयात आणि परत आपल्याला काय करायचं आहे, टूथपिकच्या साहाय्याने असं यामध्ये आपण आतल्या पानांच्या रेषांचा आकार तयार करून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने सर्व ठिकाणी मी करून घेते. तर मैत्रिणींना आपला आता रांगोळी तयार झालेली आहे. तर बघू शकताय तुम्ही किती सुंदर आणि छान अशी दिसत आहे आणि सोपी एकदम आहे. तुम्हाला नक्की आवडणार. तर व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.